सस्नेह निमंत्रण सस्नेह निमंत्रण सप्रेम नमस्कार कळवण्यास आनंद वाटतो की कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक तथा कोपरगाव तालुक्याचे भाग्य विदाते माजी आमदार माननीय श्री अशोकराव शंकरराव काळे साहेब यांचा अभिष्ट चिंतन सोहळा तसेच तीनशे कोटीच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण बुधवार दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजितदादा पवार यांच्या शुभ हस्ते आयोजित करण्यात आले आहे कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री नामदार राधाकृष्णजी विखे पाटील महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री अहमदनगर प्रमुख उपस्थिती आमदार माननीय श्री शंकररावजी गडाख माजी मंत्री महाराष्ट्र राज्य आमदार माननीय श्री नरेंद्रजी घुले पाटील माझे आमदार माननीय श्री चंद्रशेखरजी पाटील आमदार माननीय डॉक्टर श्री किरणजी लहामटे माझे आमदार माननीय श्री भानुदाराजी मुसकुटे आमदार माननीय श्री माणिकरावजी कोकाटे आमदार माननीय श्री किशोरजी दराडे आमदार माननीय श्री संग्रामजी जगताप तरी कृपया या कार्यक्रमास आपण उपस्थित राहावे ही नम्र विनंती निमंत्रक आमदार माननीय श्री, श्री अशोकराव काळे सदस्य कोपरगाव विधानसभा महाराष्ट्र राज्य चेअरमन कर्मवीरी शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड माजी आमदार श्री अशोकदादा काळे मित्रमंडळ गौतम नगर तालुका कोपरगाव जिल्हा अहमदनगर કાર્યક્ર ઠિકાણ કર્મવીર મૈદાન કર્મવીર શંગરાવ કાળે સહકારી સાકર કારખાના લિમિટેડ ગૌતમનગર કોળપેવાડી તાલુકા કોપરગાંવ જિલ્લા અહમદનગર